शहर संघटक अध्यक्ष विलास मामा रंधवे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आम्ही सर्व सकल मराठा समाज आणि परिसरातील बांधव आंदोलनासाठी ठामपणे उभे आहोत. पहिल्या दिवसापासून आम्ही सर्वांनी आंदोलनासाठी उभे होतो. ऊन पाऊस न पाहता त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही हा लढा लढत राहणार आहोत, असे यावेळेस विलास मामा रंधवे म्हणाले. सकल मराठा समाज आणि परिसरातील बांधव आंदोलनासाठी ठामपणे उभे आहेत. रोज सकाळच्या पाचच्या गाडीने आंदोलनस्थळी जाणाऱ्या बांधवांसाठी जेवणाची सोय करण्यात येते. या उपक्रमात विलास मामा रंधवे आणि सुरुवातीपासून पुढाकार घेतला असून ते नेहमी समाजाच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. घरचा गणपती व राजकीय जबाबदारी असूनही रंधवे यांनी स्पष्ट भूमिका मांडली. आम्ही अजून पण मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत आणि शेवटपर्यंत राहणार आहोत. तसेच गजानन हे रूप पाटील संस्थापक अध्यक्ष नारायण शेठ पाटील यांनी आलेल्या मराठी बांधवांसाठी राहण्याची व पाण्याची सोय करून दिली. याबद्दल रंधवे यांनी त्यांचे आभार व्यक्त केले. जरांगे यांच्या मराठासाठी जो लढा आहे जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इलेक्शन होऊ देणार नाही, असे यावेळी ते म्हणाले.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी विलास मामा रंधवे. माझं मूळ गाव औसा तालुक्यातील उजनी आहे आणि पवन नाथांच्या भूमीमध्ये मी राहिलेला माणूस आहे आणि गणेशनाथांचं जागृत देवस्थान माझ्याच ठिकाणी आहे. तरी मी मुंबईला चाळीस ते पंचेचाळीस वर्षे मी राहत असून तरी प्रत्येक माणसाला आपल्या आपल्या समाजाची एक धास असते. तसे आमचे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे लढणारे, आम्ही म्हणत नाही की छत्रपती शिवाजी महाराजच, काही लोक बाईटमध्ये उलटसुलट करून बातमी मिक्स करतात. तसे मनोज जरांगेदादा पाटील आमचे हे समाजासाठी लढत असतात. अक्षरशः जर त्यांनी समाजासाठी लढले नसते तर आतापर्यंत मायनस प्लस बरेच आमच्यातले पुढारी झाले, पण मनोजदादा जरांगे पाटील हे मायनस प्लस होत नाहीत. आम्ही आमच्या विभागातून अटाळी, वडवली, शहाड, आंबिवली गावठाण आणि या ठिकाणातून काय सकल मराठा समाजाचे आम्ही रेल्वेने जरांगे पाटलाच्या आझाद मैदानामध्ये आम्ही हजेरी लावली, उपस्थित झालो. त्या ठिकाणी धोधारी पाऊस. मला एवढंच कळकळीची विनंती सांगायची आहे गणरायाला, ह्या सरकारला किंवा ह्या शासनाला बुद्धी दिली पाहिजे, प्रशासकाला बुद्धी भेटली पाहिजे, मुंबई महापालिकेला बुद्धी भेटली पाहिजे. का तर त्या ठिकाणी आमच्या काही लोकांसाठी खाऊ गल्ल्या बंद केल्या, टॉयलेट बाथरूम बंद केले, पाण्याची कुठलीही सुविधा केलेली नाही. तरी सुद्धा हा समाज आहे बारा बलुत्याला घेऊन चालणारा मराठा समाज आहे. मला शासनाला एवढं सांगायचं आहे का खाऊ गल्ल्या बंद केल्या तुम्ही, मुंबईमध्ये आलो, मुंबई आमच्या हक्काची आहे, कुणाच्या बापाची मुंबई नाही, कुण्या कार्यकर्त्याची मुंबई नाही, मुंबई ही सर्व समाजाची आहे आणि सर्व समाजाची मुंबई आहे. तर ह्या मुंबईमध्ये येणारा सकल मराठा समाज आणि जरांगे पाटलाला पाठिंबा देणारा किंवा समाजाच्या किंवा हितगुज माझ्या शिकलेल्या गोरगरीब मुलांसाठी आम्ही त्या ठिकाणी मुंबईमध्ये येतोय. आज मला सांगायचं आहे काय कोर्टाचे निर्देश आहेत, कोर्टाचा आम्ही अवमान करणार नाही, शासनाचा अवमान करणार नाही, पण शासनाने जर आमची दखल नाही घेतली, इथून पुढे येणारा नाशिक भागातून भाजीपाला असेल, दूध गंगा असतील, दूध साखर कारखाने असतील, साखरदार असतील, आम्ही कुठल्या प्रकारचं देशामधून येणारा मुंबईमध्ये अन्नधान्य बंद करण्याची आम्ही संकल्पना करणार आहोत. जर शासनाने वेळी वक्त जर नाही केलं तर मुंबई मास वाशी मुंबई वाशी मार्केट पण बंद पाडण्याची आम्ही तयारीत राहू का? तरी जर समजा हे बोलतात ना मुंबई आमची आहे, मुंबई जर तुमची असेल तर मुंबईमध्ये देणारा कष्टकरी शेतकरी हा समजा गोरगरीब मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, हा भाजीपाला धान्य पिकवून हा मुंबईमध्ये पाठवतो. किती दिवस आणतील ही शासनाकारी किंवा शासकीय राज्यकर्ते किंवा इमानाने फ्लॅटने किंवा ह्यांनी भरून माल. पण आम्ही साध्या साधी मुंबई जर बंद करायची असेल तर हे मराठा समाजाला चांगलं कळतंय. म्हणून माझी ह्या येणाऱ्या सरकारला मुंबई महापालिकेचं इलेक्शन असेल, ठाणा महापालिकेचं असेल, सर्व स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन असेल, ह्या स्थानिक स्वराज्य इलेक्शनामध्ये जर मराठा समाजाला न्याय जर नाही दिला तर येणाऱ्या शासनाला समजून जाईल का समाज काय. आणि आमच्या संगती त्यांना वाटत असेल ओबीसी आलं काय, ओबीसी मध्ये बोटावर मोजणारे पुढारी आलं काय, ते समजा समाज आज मी माझ्या ठाममध्ये सांगू शकतो, माझ्या समाजाबरोबर माझ्याबरोबर धनगर समाज माझ्या गावातला किंवा माझ्या सोबत एक हजार धनगर समाज माझ्यासोबत आहे, माझ्या इथं अल्प अल्पसंख्या माझ्यासोबत आहे, ओबीसी माझ्या संगत आहे, तेली तांबोळी माळी कोळी समधी माझ्या बरोबर आहेत. म्हणून मी सरकारला सांगू इच्छितो का प्रत्येक मराठा समाजाबरोबर सर्व समाज आहे आणि मराठा समाज त्यांच्याबरोबर आहे. थोडे बोटावर मोजण्यासारखेच लोक आमच्यासोबत नाहीत, म्हणून त्यांचा विचार किंवा त्यांना पुढे सोडून सरकारने हे बंद करावं आणि समाजाला न्याय द्यावा आणि गुणवत्ता सदावर्ते आणि लक्ष्मण हाक्याला बोलण्याचं बंद करावं, नाही तर मराठा समाज इथून पुढे खूप बोलल, एवढंच बोलतो. आणि गणपती गेल्याच्या नंतर जरी मुंबईतून यांनी आमचं आंदोलन पिळण्याचा प्रयत्न केला तर कुठल्याही मुंबई महापालिका असेल, इलेक्शन ठाणे महापालिका असेल, कल्याण डोंबिवली असेल, कुठल्याही महापालिका संभाजीनगर असेल, तिथं कुठल्या प्रकारचं इलेक्शन होऊ देणार नाही. हा मराठा समाज जाती स्वतः उभारेल, एवढंच बोलतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.